भाजप नेते माजी खासदार निलेश राणे यांनी एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर एक पोस्ट पाठवत आमदार वैभव नाईक यांचा सर्वपक्षीय आमदार असा उल्लेख केला होता. त्यावर आमदार वैभव नाईक यांनी प्रतिक्रिया देत राणे सोडून माझे सर्वांशी चांगले संबंध असल्याचं म्हटलंय. पाहुयात काय म्हणालेत आमदार वैभव नाईक.
सगळ्या पक्षाशी माझे चांगले संबंध आहेत आणि अ, त्यामुळे मी लोकां सर्वसामान्य लोकांचा सर्वपक्षीय आमदार आहे आणि तो माझ्या विरोधकांनी मला केला, त्याबद्दल मला आनंद आहे. परंतु हे सर्वपक्षीय गद्दार आमदार आहेत, कारण ज्या ज्या पक्षात गेले त्या त्या पक्षाशी त्यांनी गद्दारी केली आहे, म्हणून हे गद्दार लोकप्रतिनिधी म्हणून परिचित आहेत.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter Live चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.